नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
भीतीमुळे विजय चौगुले गप्प बसलाय. योग्य वेळ आल्यावर विजय चौगुले आपला जे काय असेल ते दाखवून देईल. आणि त्यावेळेस या झोपडपट्टीवाल्याने एस आर एमधून कुणाचा माईचा लाल पण नाही थांबू शकणार नाही ना एस आर एपासून प्रवृत्त करण्यासाठी. एस आर एसाठी त्यांना न्याय मिळवून देईल.
जागतिक महिला दिन व शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रबाल येथे शिवसेना उपशहर प्रमुख सागर चौगुले, शिवसेना विभाग प्रमुख भीमराव धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली खेळ रंगला पैठणीचा व नाका कामगार कार्ड व आयुष्यमान कार्डाचे वाटप करण्यात आले. लकी ड्रॉ स्पर्धाही आयोजित करण्यात आलेली. शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले व विभाग प्रमुख भीमराव धोत्रे यांचा वाढदिवस सर्वांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला.
विजय चौगुले साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये यांचं मनापासून स्वागत, स्वागत. सर्वांनी विनंती करतो की जागेवरती उभे राहा. सर्वांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपापल्या ठिकाणी उभे राहा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया साहेबांचं. सागरदादा चौगुले यांच्या वतीने उपस्थित सब समस्त मान्यवरांचं या मंचावरती मनापासून स्वागत. वतीने जरा जोरदार टाळ्याने स्वागत करूया. नवी मुंबईचं कुशल नेतृत्व, लोकांचे खरे राजे आदरणीय विजयजी चौगुले साहेबांचं या व्यासपीठावरती सागरदादा चौगुले, भीमा धोत्रे त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. जरा जोरदार टाळ्याने स्वागत करूया. देखील आपण सर्व टीमच्या वतीने, सागरदादा चौगुले त्यांच्या टीमच्या वतीने आपण आलेल्या मान्यवरांचं हा सुधीर पवार भाऊ यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया. मॅडम यांचं देखील या ठिकाणी आपण साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
मीडिया लोकांना नाही मिळत आहे फुटेज.
त्यानंतर आपण लगेचच या ठिकाणी केक कापणार आहोत. सागरदादा चौगुले यांनी या कार्यक्रमाचं
Happy birthday.
या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जात आहे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये.
मागे टाळ्या वाजल्या पाहिजे.
आयुष्यमान भारत कार्ड या ठिकाणी वाटप केलं जात आहे. नाका कामगार कार्डचा देखील थोड्याच वेळात वाटप होणार आहे. हे आयुष्यमान भारत असतील तर या लवकर.
आयुष्यमान कार्ड पाच लाखाचं जे मोदीजींनी दिले, पाच लाखामध्ये प्रत्येकाचा जर काही प्रॉब्लेम झाला तर त्यांना मेडिकल पाच लाखाच्या कार्डवरती पाच लाखापर्यंत फ्री. आणि वडर समाजाच्या काही लोकांच्या नाका बांधकाम कामगारांची कार्ड काढून दिले गेले. आजच्या या खेळ रंगलेल्या या पैठणीच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या महिला आघाडीच्या शीतल कचरे, पूजा धोत्रे, डॉक्टर जाधव मॅडम, आमच्या एस सी ओ या विभागातल्या जाण्याचा आमचा सर्वांचा विचार. या झोपडपट्टीतला आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये, एवढ्या कालखंडामध्ये कोणी मोदीजींचं नाव मोदीजींचं नाव घेतात, मोदीजींच्या नावाने उदो उदो करतात, पण या झोपडपट्टीमध्ये कोणी कधी आयुष्यमान कार्ड सुद्धा दिलं नाही. पण आज शंभर कार्डचा आज आम्ही या सागरच्या माध्यमातून आणि नाका कामगारांचे कार्ड आज वितरित करतोय. आम्हाला माहिती आहे आम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे. या नव्या मुंबईतलं जे रावण राज्य आहे, हे रावण राज्य आम्हाला घालवायचं आहे आणि त्या रावणाला राम काय असतो ते दाखवून द्यायचं आहे. आणि हे म्हणूनही आम्ही सामाजिक माध्यमातून हे दाखवून देतोय की हे सामाजिक जे काम आम्ही करतोय हे रामराज्य आम्ही दाखवून देतोय, हे रावणांनी समजून जायला पाहिजे. भीतीमुळे विजय चौगुले गप्प बसलाय. योग्य वेळ आल्यावर विजय चौगुले आपला जे काय असेल ते दाखवून देईल. आणि त्यावेळेस या झोपडपट्टीवाल्याने एस आर एमधून कुणाचा माईचा लाल पण नाही थांबू शकणार नाही यांना एस आर एपासून प्रवृत्त करण्यासाठी, एस आर एसाठी त्यांना न्याय मिळवून द्यायचा.
पाहतोय की माननीय शिवसेना जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले यांचा वाढदिवस अ, अगदी अ, पूर्ण नव्या मुंबईमध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे नवसे नाका इथे सागरदादा चौगुले यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे साहेबांचा वाढदिवस. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या शिकवणीनुसार ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण याला अनुसरून सर्वसामान्य नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड असेल अथवा नाका कामगार कार्ड असेल त्याचं वितरण केलेलं आहे. आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लोकोपयोगी कार्य केली जातात. सकाळीच आपण कोपरखैरण्यात पाहिलं की महापालिकेच्या शाळेमध्ये स्कूल बॅग आणि शालेय वस्तूंचं वाटप केलेलं आहे. उद्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती हॉस्पिटलमध्ये मोफत हृदयविकारावरती सर्व ट्रीटमेंट फ्रीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर कार्डिओ ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आहे. विविध कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लोकोपयोगी कार्यक्रम करून आता साहेब म्हणाले त्याप्रमाणे राम राज्य काय असतं, लोकांच्या गरजा काय आहेत ह्या लक्षात घेऊन आम्ही समाजोपयोगी पद्धतीने वाढदिवस साजरा करतो.
हॅलो हॅलो हॅलो, सूर्यकांत वाघमारे साहेबांचा सूर्यकांत वाघमारे. आता त्यांनी वरती यायचं यायचं लक्ष्मण गायकवाड. ऑर्केस्ट्रा चालू करा. ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा हा हळदी कुंकू कार्यक्रम राहिलेला आहे, चालू करा.
गंगा लेफ्ट हँड.
भावना म्हणजे कसं, आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतो आणि जसं साहेब म्हणतील त्याप्रमाणे आम्ही सगळं करणार. साहेबांच्या आदेशावरून सगळं. आज साहेबांचा वाढदिवस आहे. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज नाका कामगार कार्ड वाटप केलेत आणि त्यानंतर आम्ही आयुष्यमान कार्ड वाटप केलेले आहेत. या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे सर्व केलेलं आहे. आज कार्यक्रम आम्ही इथं या ठिकाणी ठेवलेला आहे. महिलांसाठी पैठणीचा खेळ आहे, नथनी आहे, सोन्याचे नथ आहे. परत आम्ही विविध प्रकारचे प्राईज आम्ही त्यांना देणार आहेत. लहान मुलांसाठी प्राईज आहे. हे सगळं आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. साहेबांचं आमची खूप इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे की साहेबांनी पुढे खूप अजून आमदार वगैरे व्हावं. बस ही आमची सर्व. Thank you.